सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल, एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग, व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क: शिव एंटरप्राइजेस, वेद ज्वेलर्स, पोलीस स्टेशन समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस चौसष्ट सतरा सतरा.
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय श्री राजलक्ष्मी Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्या निधनानंतर रेवानगर येथील सोसायटी बाबर गटाने जिंकली आणि युवा नेते सुहास भैया बाबर यांचे गळ्यात पडून कार्यकर्त्यांनी अश्रूंना वाट मोकळी करून दिली. प्रचंड आत्मविश्वासाने लहान थोर कार्यकर्त्यांनी त्यांची भेट घेतली. ही घटना ताजी असतानाच लगेचच आज Vita ते साळशिंगे, वेजेगाव मार्गे कलेढोण या रस्त्याच्या एकोणीस कोटी पंचवीस लाख रुपयांच्या कामाचा भूमिपूजन सोहळा पार पडला. त्यावेळी प्रचंड मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. अनिल भाऊंच्या निधनानंतर कार्यकर्त्यांच्या प्रेमाने भारावलेले सुहास भैया पायाला भिंगरी लावून मतदारसंघात धावत आहेत. त्यामुळे अनेक कार्यकर्ते भावूक होऊन आम्हाला सुहास भैयांच्यात खरंच अनिल भाऊ दिसत असल्याच्या प्रतिक्रिया देत आहेत. अनिल भाऊंनी मंजूर करून आणलेल्या अनेक विकास कामांचा रोज भूमिपूजनाचा सपाटाच लावला असून आणखी बरेच कामे लवकरच होणार असल्याचे त्यांनी सांगितले. अनिल भाऊंच्या बरोबर असलेली जुनी मंडळी विनोद गोळवणी, उत्तम बापू चोथे, नंदकुमार पाटील, रमेश शितोळे ही ही सुहास भैयांबरोबर तेवढ्याच ताकदीने असलेली दिसत आहेत. Vita ते कलेढोण हा रस्ता आता दर्जेदार होणार असल्याने पंढरपूरकडे तसेच कलेढोण बाजारासाठी जाणारे विक्रेते, शेतकरी तसेच वेजेगाव साळशिंगेच्या नागरिकांची मोठी सोय तर होणारच, पण Sangli Satara जिल्हाही आता या दर्जेदार रस्त्यामुळे आणखी जवळ येणार आहे. युवा कार्यकर्ते अगदी पूर्ण ताकदीने सुहास भैयांबरोबर असल्याचे पाहून आणि युवा नेते सुहास भैयांचा कामाचा धडाका पाहून बाबरगट पूर्वीपेक्षाही अधिक ताकदीने राजकीय क्षेत्रात मुसंडी मारत असल्याचे पाहायला मिळत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
आमदार अनिल भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या प्रयत्नातून Vita वेजेगाव या रस्त्याचं रुंदीकरणासहित आपण आज या कामाचा शुभारंभ केलेला आहे. जवळपास एकोणीस कोटी रुपयेचा ह्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ आपण आज सर्व विटेकरांच्या वतीने या ठिकाणी आपण शुभारंभ करतोय. अनिल भाऊंनी एक स्वप्न बघितलं होतं, ज्यावेळेला विधानसभेची निवडणूक होती त्यावेळेला विट्यातल्या सर्व नागरिकांना एक त्यांनी आश्वासित केलं होतं की विटे शहराला जोडणारे सर्व रस्ते हे प्रशस्त असावेत, चांगल्या दर्जाचे असावेत, जेणेकरून विट्याचं जे मार्केट आहे ते वाढण्यासाठी बाहेरच्या ग्रामीण भागातून आणि परजिल्ह्यातून ही लोक ह्या भागामध्ये आली पाहिजेत. त्या एका हेतूनं त्यांनी विट्याला जोडणारे सगळे रस्ते हे प्रशस्त असावेत या दृष्टीनं त्यांनी खूप मोठा प्रयत्न केला होता. त्यातला हा एक प्रमुख रस्ता Vita वेजेगाव रस्ता मोठा आहे. तो रस्ता साळशिंगाजवळचा ब्रिज जवळपास त्याचं काम पूर्ण होत आले, पाच कोटीचा तो ब्रिज आहे आणि हा आता उर्वरित रस्ता एकोणीस कोटीचा आपण ह्या ठिकाणी पूर्ण करतोय. पहिला रस्ता हा साडेपाच मीटर रुंदीचा आहे, आता तो रस्ता सात मीटर रुंदीकरण करून आणि अतिशय दर्जेदार पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी निश्चितपणे होईल. मी आता दुर्दैवानं अनिल भाऊ या ठिकाणी नाहीत, पण मी तुम्हाला अनिल भाऊंच्या कुटुंबातला सदस्य म्हणून एवढंच आश्वासित करतो, विट्यातल्या सगळ्या लोकांना असेल किंवा मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना, त्यांनी जो आम्हाला मार्ग दाखवला आहे त्या मार्गावरती मार्गक्रमण करीत निश्चितपणे विकासाचा जो रथ आहे तो अनिल भाऊंनी गेल्या दहा वर्षामध्ये खूप मोठ्या पद्धतीनं त्या मतदारसंघामध्ये प्रचंड मोठं काम करण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता आणि त्यांना खूप मोठं यश आलं होतं. तोच प्रयत्न इथून पुढे सातत्यानं आम्ही सगळेजण मिळून करू, त्यात कुठेही कमी पडणार नाही. लोकांना आश्वासित करतो की मोठं काम इथून पुढे सुद्धा आपल्या मतदारसंघामध्ये निश्चितपणे येईल. पाण्याचं काम त्या ठिकाणी अनिल भाऊंनी पूर्णत्वास नेले. आता उर्वरित जे भौतिक विकास करणं आवश्यक आहे, जेणेकरून समजा काही मोठं करायचं असेल तर आपल्या भागातले रस्ते आणि पाणी या दोन भौतिक गोष्टी खूप मोठ्या होणं आवश्यक असतं, ते आपण या निमित्तानं पूर्ण करतोय. भविष्यामध्ये विट्यामध्ये जिल्हा उपरुग्णालय भाऊंनी मंजूर करून आणले, त्याचंही काम पुढच्या आता ही आचारसंहिता संपली लोकसभेची, त्याच्यानंतर आपण तेही कामाला निश्चित दिले होते आणि सामान्य लोकांचं जीवन सुखकर होण्यासाठी जे जे आपण प्रयत्नशील होतो ते सगळी कामं त्या ठिकाणी त्यानिमित्तानं पूर्ण होते. वास्तव असं आहे की अनिल भाऊंनी एवढी कामं मंजूर करून ठेवली होती की रोज चार गावं जरी केली तर दोन महिने काम संपत नाही. मी आज सकाळी तीन गावामध्ये उद्घाटन करून आलोय. उद्या म्हणजे आता एक रोज आम्ही ते उद्घाटनाचे कामं त्या ठिकाणी पूर्ण करतोय. मला असं वाटतंय की जर नशिबानं साथ दिली, जर आपले प्रयत्न यशस्वी ठरले तर येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला खूप मोठं काम त्या ठिकाणी झालेलं दिसेल असं मला त्या ठिकाणी वाटतं की अनिल भाऊंनी जे स्वप्न बघितलं होतं तो मतदारसंघ त्या पद्धतीने करण्यासाठी आम्ही कायमस्वरूपी प्रयत्नशील राहू.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर.